सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राहुरी तालुक्यातील मानोरी गाव परिसरात एका 12 वर्षीय मुलीचा पतंग उडवताना विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. नेपाळ येथील एक कुटुंब राहुरी तालुक्यातील मानोरी ग्रामपंचायत हद्दीत खिळेवस्ती रोड परिसरात राहत आहे. याच कुटुंबातील विनिता विष्णू थापा ही 12 वर्षाची मुलगी 5वीच्या वर्गात शिक्षण घेत होती. दिनांक 10 जानेवारी रोजी सकाळी 8:30 दरम्यान ती मुलगी इतर मुलांबरोबर आपल्या घराजवळ पतंग उडवीत होती. पतंग उडवीत असताना ती मुलगी तेथे असलेल्या एका विहिरीत पडली आणि पाण्यात बुडू लागली. तेव्हा इतर मुलांनी आरडाओरडा केला व परिसरात असणारे नागरिक सर्जेराव जाधव, तुषार बाचकर यांनी ताबडतोब धाव घेऊन विहिरीत उड्या मारल्या आणि पाण्यात बुडालेल्या मुलीचा शोध घेतला. त्यानंतर मुलीला दोरीने बांधून पाण्यातून बाहेर काढण्यात आले. तेथे असणाऱ्या नागरिकांनी रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतले व रुग्णवाहिका चालकाने तिला तातडीने राहुरी ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी आणले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केले. यावेळी मयत बिनिता या मुलीच्या नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालय परिसरात खूपच मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या घटनेने मानोरी परिसरात व तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.